मागील व्हिडिओमध्ये ऑनबोर्डिंग प्रक्रियेदरम्यान बहुतेक विक्रेत्यांकडे असलेल्या 7 प्राथमिक समस्यांविषयी आम्ही तुम्हाला माहिती दिली. तुम्ही एक Seller Network Participant म्हणून या समस्यांचे निराकरण कसे करू शकता हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवले आहे. तर पुढे काय? ठीक आहे, जर तुम्ही तुमच्या विक्रेत्यांना ऑनबोर्ड होण्यासाठी राजी केले असेल आणि त्यांच्या गंभीर समस्यांना उत्तर दिले असेल तर विक्रेत्यांकडून महत्त्वपूर्ण तपशील गोळा करण्याची वेळ येते. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही ऑपरेशनल आव्हानांना सामोरे जावे लागणार नाही किंवा ऑनबोर्डिंग प्रक्रियेत विलंब होणार नाही. योग्य प्रश्न विचारल्याने तुम्हाला असे करण्यात मदत होते. येथे काही प्रश्न आहेत जे तुम्हाला तुमच्या विक्रेत्यांकडून आवश्यक असलेली सर्व माहिती देऊ शकतात. चला काही मूलभूत माहितीसह प्रारंभ करू. विक्रेत्याचे नाव काय आहे, त्याच्या किंवा तिच्या व्यवसायाचे नाव आणि त्याचे किंवा तिचे पॅन कार्ड डिटेल्स. पुढे विक्रेत्याचा GSTIN काय आहे. आम्ही इतर अनिवार्य माहितीच्या तपशिलांवर जाण्यापूर्वी प्रथम तुम्हाला GSTच्या फायद्यांविषयी जाणून घेऊया. ढोबळमानाने सांगायचे तर GST विक्रेत्याला त्याचा व्यवसाय सानुकूल करण्यास मदत करतो. कसे? हे वैधता प्रदान करते. GST नोंदणीमुळे असंघटित क्षेत्रातील अनौपचारिक कामगार किंवा व्यवसायांना कायदेशीर मान्यता आणि वैधता मिळते. यामुळे ग्राहक आणि प्रदात्यांमध्ये विश्वास निर्माण करण्यास मदत होऊ शकते आणि बँकांकडून कर्ज किंवा क्रेडिट मिळवणे सुद्धा सोपे होते. यामुळे स्पर्धात्मकता वाढते, जी व्यवसायासाठी चांगली आहे. नोंदणीकृत व्यवसाय संघटित व्यवसायांशी समान पातळीवर स्पर्धा करू शकतात, कारण ते त्यांच्या ग्राहकांना GSTचे फायदे देऊ शकतील. त्यामुळे व्यवसायात सहजता येते. GST नोंदणीमुळे इतर नोंदणीकृत संस्थांसह व्यवसाय करणे सोपे होते, कारण अनेक अप्रत्यक्ष कर प्राधिकरणांशी व्यवहार करण्याची आवश्यकता नसते. हे सरकारी नियोजनांसाठी प्रवेश प्रदान करते. नोंदणीकृत व्यवसाय विविध सरकारी योजना आणि फायद्यांचा लाभ मिळवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या वाढीस आणि विस्तारास मदत होऊ शकते. आवश्यक असलेली इतर अनिवार्य माहिती म्हणजे विक्रेत्याची पूर्तता कव्हरेज काय आहे. विक्रेत्याची सेवा क्षमतेचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी आवश्यक आहे. विक्रेत्याचा पिनकोड आणि पत्ता या लॉजिस्टिक्स Seller Network Participant किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्सद्वारे ऑर्डर उचलण्यासाठी आवश्यक आहे. त्या ठिकाणचा पत्ता नीट दिलेला नसेल तर अक्षांश किंवा रेखांश किंवा जवळच्या लँडमार्कच्या स्वरूपातील ठिकाण डेटा सुद्धा कॅप्चर करावा.
तुमच्या विक्रेत्यांकडून गोळा करण्यासाठी इतर अत्यावश्यक तपशिलांमध्ये शिपिंगच्या वेळेवर पोहोचवणे आणि परस्पर सहमती, त्यांना विक्री करण्यात स्वारस्य असलेल्या विशिष्ट उत्पादन श्रेणी आणि ऑनलाइन कॅटलॉग तयार करण्यासाठी हे आवश्यक आहे, ज्यामध्ये प्रत्येक स्टॉक कीपिंग युनिट SKU तसेच विक्री किमतीची तपशीलवार माहिती असेल. जर तुम्हाला याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असल्यास कॅटलॉग तयार करण्यावरील आमचा व्हिडिओ बघा. विक्रेत्याविषयी तुम्हाला इतर कोणते तपशील माहीत असणे आवश्यक आहे? विक्रेता आधीच ऑनलाईन विक्री करत आहे? जर ते करत असतील तर ई-कॉमर्स पद्धतींशी त्यांची ओळख प्रशिक्षण प्रक्रियेला गती देऊ शकते. इन्व्हेंटरी आणि किंमत अद्ययावत करण्यासाठी विक्रेत्याच्या प्रशिक्षणाची आवश्यकता तपासा. उपलब्धता आणि किमतीविषयी योग्य माहिती सुनिश्चित करण्यासाठी हे आवश्यक आहे. ऑर्डर प्रोसेसिंगसाठी विक्रेत्याच्या प्रशिक्षणाची आवश्यकता तपासा. ऑर्डरची प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी हे आवश्यक आहे. पॅकेजिंग, रिटर्न, नुकसान इत्यादीशी संबंधित कमिशन आणि ऑपरेशन्स खर्चाविषयी विक्रेत्याची समज तपासा. ऑर्डरनंतरच्या समस्या नाहीत आणि असतील तर त्या कशा हाताळायच्या हे खात्री करणे आवश्यक आहे. विक्रेत्याचा सर्व व्यावसायिक चर्चेसाठीचा सिंगल पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट कोण आहे, त्यांचे नाव, संपर्क क्रमांक आणि ईमेल. ही माहिती विकास आणि व्यवसायाच्या सर्व चर्चांसाठी आहे. ऑपरेशनसाठी विक्रेत्याला सिंगल पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट कोण आहे, त्यांचे नाव, संपर्क क्रमांक आणि ईमेल, त्यांचे लॉजिस्टिक्स पिकअप जो ऑर्डर प्रोसेसिंगवर पाठपुरावा करेल इत्यादी. ही माहिती आवश्यक आहे ऑपरेशन्स आणि बायर एस्कलेशनसाठी. विक्रेत्याचे बँक डिटेल्स, रद्द केलेला बँकेचा धनादेश तुम्हाला खात्याचे सर्व तपशील प्रदान करेल. इतर तपशील जसे की श्रेणी, विशिष्ट आवश्यकता, उदाहरणार्थ अन्न आणि पेय विक्रेत्यांकडे विक्रेत्याचा FSSAI परवाना क्रमांक असणे आवश्यक आहे. ई-कॉमर्स नियमांतर्गत तुम्हाला कोणत्याही तक्रार निवारणासाठी कार्यालयीन संपर्क तपशिलांची सुद्धा आवश्यकता आहे. आतापर्यंत तुम्ही विक्रेत्याच्या ऑनबोर्डिंग प्रक्रियेच्या काही प्रमुख पैलूंविषयी शिकलात, तुमच्या विक्रेत्यांना कसे राजी करावे आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण कसे करावे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या विक्रेत्यांच्या क्लस्टरची नोंदणी करण्यासाठी आणि ऑनबोर्ड करण्यासाठी आवश्यक असलेले काही महत्त्वाचे तपशील स्पष्ट केले आहेत. एकदा सेलर नेटवर्क पार्टिसिपंटला सर्व माहिती मिळाल्यानंतर तो किंवा ती विक्रेत्यांना त्याच्या किंवा तिच्या सेलर नेटवर्क पार्टिसिपंटवर नोंदणी करून आणि विक्रेत्यासाठी डिजिटल कॅटलॉग तयार करून ऑनबोर्डिंग करण्यासाठी पुढे जाऊ शकतो. आम्ही हा व्हिडिओ समाप्त करण्यापूर्वी आम्ही विनंती करतो की तुम्ही खालील अस्वीकरणाचे पुनरावलोकन करण्यासाठी वेळ द्या. कृपया लक्षात घ्या की त्यांच्या विक्रेत्यांची योग्य काळजी घेणे ही सेलर नेटवर्क पार्टिसिपंटची जबाबदारी आहे.
Seller Network पार्टिसिपंटने याची खात्री करणे आवश्यक आहे की विक्रेत्याकडे त्यांची उत्पादने ऑनलाईन विकण्यासाठी सर्व आवश्यक परवानग्या किंवा परवाने आहेत आणि विक्रेता कार्यरत असताना सर्व लागू कायदे आणि नियमांचे पालन करतो. Seller Network पार्टिसिपंट्सनी हे सुद्धा सुनिश्चित केले पाहिजे की त्यांच्या ऑनबोर्ड केलेल्या विक्रेत्याद्वारे सूचीबद्ध केलेली उत्पादने ऑनलाईन विकण्याची परवानगी आहे. शेवटी, विक्रेत्याने लागू कायद्याअंतर्गत अनिवार्य केलेल्या सर्व घोषणा आणि खुलासे केले आहेत याची खात्री करणे ही Seller Network पार्टिसिपंटची जबाबदारी आहे. याचबरोबर आम्ही ऑनबोर्डिंगवरील विक्रेत्याविषयी माहिती आणि तपशील गोळा करण्याच्या या चॅप्टरच्या शेवटी आलो आहोत. पुढील व्हिडिओ कॅटलॉग तयार करण्याविषयी आहे. यामध्ये विक्रेता विकू इच्छित असलेल्या उत्पादनांचा डिजिटल डेटाबेस तयार करणे समाविष्ट आहे. जर तुम्हाला डिजिटल कॅटलॉग तयार करण्याविषयी सर्व काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही या विषयावरील व्हिडिओ पहा.